सुरुवातीला बातमी पुण्याच्या बुधवार पेठेतून. बुधवार पेठेमध्ये पूर्ववैमनस्यातून एकाला एकाची हत्या करण्यात आलेली आहे. त्याला त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. गणेश कांबळे नामक व्यक्तीवर धारधार शस्त्रांनी वार करण्यात आलेले आहेत. ड्रग्ज विक्री आणि सराईत गुन्हेगारांचा रात्रभर या परिसरामध्ये हैदोस पाहायला मिळाला. माहिती असून सुद्धा पोलिसांनी कारवाई का केली नाही असा प्रश्न आता विचारला जातोय. सूत्रांनी Jai Maharashtra ला ही माहिती दिलेली आहे. आपण पाहतोय पुण्यात पूर्ववैमनस्यातून एका व्यक्तीवर धारधार शस्त्रांनी हल्ला करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय ही व्यक्ती सदा सध्या रुग्णालयात आहे. धारधार शस्त्रांनी काही व्यक्तींनी या इसमावर हल्ला केला. आपण पाहतोय पुण्यात पूर्वीचा राग मनात ठेवून पूर्ववैमनस्यातून एका व्यक्तीवर हल्ला करण्यात आलेला आहे. पुण्याच्या बुधवार पेठेमध्ये ही घटना घडलेली आहे. पूर्ववैमनस्यातून एकावर हल्ला करण्यात आला असून गणेश कांबळे असं या पीडित व्यक्तीचं नाव आहे. गणेश कांबळे या व्यक्तीवर हल्ला करण्यात आलेला आहे. धारधार शस्त्रांनी वार करण्यात आले. ड्रग्ज विक्री आणि सराईत गुन्हेगारांचा रात्रभर या परिसरामध्ये गोंधळ पाहायला मिळाला. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत पुण्यावरून. रोहन, रात्रीच्या वेळी ही हल्ल्याची घटना घडलेली आहे. मात्र या हल्ल्या हल्ल्याचा हल्लेखोरांचा आणि ज्यावर हल्ला झालेला आहे त्या व्यक्तीचा अर्थात गणेशचा ड्रग्सशी काही संबंध आहे का?
या सगळ्याबाबतची माहिती जी आहे ती अधिकृत पुणे पोलिसांकडून अद्याप दिली गेलेली नाहीये, परंतु जी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते त्यांच्या अनुषंगाने पुण्यातील बुधवार पेठेमध्ये हे व्यवसाय सर्रासपणे जे आहे ते मागील कित्येक दिवसांपासून सुरू आहेत आणि त्याला पोलिसांचा आश्रय जो आहे तो मिळतोय. खरं तर काल पहाटे देखील अशाच प्रकारे पुण्यातील बुधवार पेठेतील क्रांती हॉटेल समोर जो आहे तो गणेश कांबळे हा धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला आणि हल्ला करणारा मुख्य आरोपी जो आहे तो मंगळवार पेठेतला दत्तवाडी परिसरामध्ये राहणार आहे. त्यामुळे जी माहिती मिळते त्या माहितीनुसार या दोघांमध्ये आधी देखील काहीशी भांडणं होती, आधी देखील यांच्यामध्ये वाद होता तो विकोपाला गेलेला होता आणि अशा प्रकारची हल्ला किंवा अशा प्रकारची घटना घडू शकते याची माहिती पोलिसांना देखील दिलेली होती. परंतु
नक्कीच धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय पूर्ववैमनस्यातून एका तरुणावर हा हल्ला करण्यात आलेला आहे. सध्या या तरुणावर उपचार सुरू आहेत.